सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad व आपल्या सर्वांच्या वतीने माननीय मनमोहन सिंग साहेब, भारताचे माजी पंतप्रधान, थोर अर्थतज्ञ माननीय मनमोहन सिंग साहेब यांना भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आज आपण एक वेगळा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. बंधू आणि भगिनींनो, आपण सम्यक क्रांती यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आजचा विषय यासाठी महत्त्वाचा आहे की नुकतेच नवीन मंत्रिपदावर आरूढ झालेले समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट साहेब यांनी संभाजीनगर येथील वसतिगृह म्हणजे हॉस्टेलवर जी त्यांनी पाहणी केली आणि त्या हॉस्टेलचं विदारक चित्र त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. मुलांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी असुविधा आहेत आणि ते प्रत्यक्ष आपण टीव्हीवर आणि वेगवेगळ्या बातम्यातून पाहिलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच तशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आणि माननीय संजय शिरसाट साहेब यांचं खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी त्यांचा पदभार स्वीकारल्याबरोबर गरीब मुलं जे हॉस्टेलला राहतात त्या मुलांच्या हॉस्टेलमध्ये काय सुविधा आहेत, त्यांना काही सुविधा मिळतात का, कशा पद्धतीने ती मुलं राहतात याची पाहणी केली आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना जे दृश्य पाहायला मिळालं ते अत्यंत विदारक आहे. या ठिकाणी आपल्याला म्हणावंसं वाटतं की खरं म्हणजे 2.5 वर्षापूर्वी जे शिंदे साहेबांचं मंत्रिमंडळ स्थापन झालं होतं त्याच वेळेला श्रीयुक्त संजय शिरसाट साहेब यांची नियुक्ती झाली असती तर बरं झालं असतं. कारण त्यांनी जे या ठिकाणी संताप व्यक्त केला ते दृश्य पाहून तर आपल्याला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की या अगोदर जे समाज कल्याण मंत्री होते, मंत्री महोदय होते, त्यांनी या गोष्टीकडं लक्ष का दिलं नाही? त्यांची ही दयनीय अवस्था हॉस्टेलची ही त्यांच्या लक्षात आली नाही काय? तेव्हा या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की पूर्वी 2.5 वर्षापूर्वीच संजय शिरसाट साहेब यांची नियुक्ती झाली असती तर बरं झालं असतं. तेव्हा आपण संजय शिरसाट साहेब नामदार यांचे अभिनंदन करूया व त्यांनी असेच यापुढील देखील संपूर्ण महाराष्ट्रामधील असणारे हॉस्टेल व त्यांच्या डिपार्टमेंट असणाऱ्या जी कार्यालय आहेत तिथे अशी वारंवार आपण भेटी देऊन आपण त्या प्रश्नाला वाचा फोडावी अशी आपण त्यांना विनंती करतो आहोत. या ठिकाणी हे दृश्य पाहिल्याच्या नंतर मला आठवण येते माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू सहकारी प्रमोद नवलकर साहेब. प्रमोद नवलकर म्हणजे एक पत्रकार, एक समालोचक आणि गाडी अभ्यासक आणि एक नगरसेवक, नंतर आमदार आणि 30 ते 35 वर्ष ते विधान परिषदेमध्ये आणि 5 वर्ष विधानसभा आणि 30 ते 35 वर्ष विधान परिषदेमध्ये त्यांनी आपला कार्यकाळ व्यतीत केला आहे. त्या दरम्यान ते भटक्याचे भ्रमंती म्हणून त्यांनी जवळजवळ 52 वर्ष नवशक्ती या दैनिकामध्ये त्यांचं लिखाण यायचं, त्यांचं एक सदर यायचं भटक्याच्या भ्रमंती. स्वतः प्रमोद नवलकर साहेब वेगवेगळे रूपं घेऊन, वेगवेगळे वेषांतर करून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते त्या ठिकाणचा रिपोर्ट त्या त्यांच्या लेखामध्ये लिहायचे व नवशक्ती या वर्तमानपत्रात त्यांचे लेख यायचे. मी स्वतः नवशक्तीचा वाचक त्यामुळंच होतो की मला प्रमोद नवलकर साहेबांचे जे भटक्याचे भ्रमंती त्यांचं सदर यायचं ते मला खूप आवडायचं आणि तेव्हापासून मी अनेक वर्ष नवशक्ती पेपर विकत घ्यायचो केवळ प्रमोद नवलकर साहेबांच्यामुळे. तेव्हा अशा शिवसेनेच्या जे मंत्री आहेत किंवा इतर जे मंत्री आहेत त्यांनी खरं म्हणजे अशा जे शिवसेनेमध्ये महान नेते झालेले आहेत त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. प्रमोद नवलकर साहेब हे वेषांतर करून दारूचे अड्डे, मटके अड्डे, गुंडांच्या टोळ्या, वेश्या वस्त्या इथे वेषांतर करून जायचे व त्या ठिकाणचा प्रत्यक्ष डोळ्याने ते अहवाल पाहायचे व नंतर अधिकाऱ्यांना आणि शासनाला त्या गोष्टी सगळ्या सांगायचे. अशा पद्धतीने नवीन मंत्र्यांनी देखील या ठिकाणी या जुन्या शिवसैनिकांचा आपल्याला आदर्श घ्यायला पाहिजे. प्रमोद नवलकर म्हणजे हे त्यावेळचे जे नेते होते खरोखर मोठ्या मनाचे होते. प्रमोद नवलकर पहिल्यांदा अपर हाऊसमधून ते निवडून आले होते, परंतु त्याच्यानंतर ते 3 ते 4 वेळा विधान परिषदेवर बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना पाठवलं होतं आणि त्या काळामध्ये त्या विधान परिषदेचे सभापती असायचे रासू गवई, दादासाहेब गवई म्हणजेच रासू गवई साहेब हे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचा एकही आमदार नसायचा, तरी देखील रासू गवई साहेब हे सातत्यपूर्ण अनेक वर्ष विधान परिषदेमध्ये असायचे. आणि तो म्हणजे कसा यासाठी मी सांगतो की ते त्यावेळेला किती मोठ्या मनाचे माणसं होती की ते शिवसेना आणि रिपब्लिकन पक्षाचे अनेक प्रकारचे मतभेद असायचे, परंतु ते एकमेकाची त्यांची मैत्री असायची. तर रासू गवई साहेबांना पान खाण्याची एक सवय होती आणि त्यांच्याकडे पानाचा डबा असायचा, चांदीचा डबा असायचा आणि त्यांचे जे सुपारी, सुगंधी प्रकारच्या सुपाऱ्या आणि त्यांचे पान एक विशिष्ट प्रकारचं असायचे. तेव्हा ज्या वेळेला विधान परिषदेचं कामकाज संपायचं त्यावेळेला रासू गवई साहेबांच्या दालनामध्ये हे प्रमोद नवलकर जायचे व स्वतःच्या हाताने ते रासू गवई साहेबांच्या पानाचा डबा घ्यायचे व ते पान त्यांची पानं नवलकर साहेब सांगायचे. असं त्यांनी आपल्या सदरामध्ये पण लिहिलं होतं आणि त्यांच्या मुलाखतीमध्ये ते देखील सांगितलं होतं. सांगायचा मतलब असा की ते लोक जरी पक्षाच्या भूमिका वेगवेगळ्या असल्या तरी ते एकमेकाशी मैत्री आणि माणुसकी ठेवून होते. तेव्हा नवीन मंत्र्यांनी देखील हे आदर्श आपल्यासमोर ठेवले पाहिजेत. खरं म्हणजे शिवसेनेमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जे बाळासाहेब ठाकरे यांना जे ज्या 10-12च नेते होते, परंतु त्यांनी जीवापाड मेहनत घेऊन आणि प्रत्यक्ष बाळासाहेब ठाकरेंना अत्यंत त्यांनी मदत केली आणि त्यांनी त्या म्हणजे मनोहर जोशी असतील, दत्ताजी नलावडे असतील, वामनराव महाडिक असतील, शरद आचार्य असतील आणि ढाके साहेब असतील, असे किती त्याच्यामध्ये प्रमोद नवलकर, असे जे 10-12 नेते होते. त्याच्यानंतर मग छगन भुजबळ, नारायण राणे हे नंतरची पिढी. नारायण राणे आणि छगन भुजबळ यांनी नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, परंतु अगोदरची नावं घेतली होती म्हणजे दत्ताजी नलावडे, वामनराव महाडिक, प्रमोद नवलकर, जोशी, मनोहर जोशी साहेब, लीलाधर डाके, शरद आचार्य, अमरनाथ पाटील हे जे नेते मंडळ होते ते शेवटपर्यंत ते शिवसेनेमध्येच राहिले. त्यांनी कधीही पक्षांतर केलं नाही. आणि म्हणून आताच्या आयाराम गयाराम संस्कृतीमध्ये ही माणसं खूप मोठी वाटतात, हे नेते खूप मोठे वाटतात. तेव्हा आताच्या ज्या शिवसैनिकांनी, शिंदेसाहेबांच्या शिवसैनिकांनी आपल्या नेत्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला शिरसाट साहेबांनी जे आपल्या पदभार स्वीकारल्याबरोबर जे हॉस्टेलच्या संदर्भामध्ये त्यांनी पाहणी केली, अशाच पद्धतीने प्रत्येक मंत्र्यांनी आपापल्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्यांच्या जे कार्यालय आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी भेटी देऊन आपले जे काम आहे, आपले जे डिपार्टमेंट आहे, आपल्याला जे शिंदेसाहेबांनी आपल्याला जे पद दिलेलं आहे त्या पदाचा उपयोग करून गोरगरिबांना आणि सामान्य जनतेला आणि शेतकरी, कामगार, कष्टकरी यांना आपण मदत करावी, अशा पद्धतीने अपेक्षा सामान्य जनतेच्या वतीने आपण करू शकतो. तेव्हा या ठिकाणी प्रमोद नवलकर साहेब यांना आपण या ठिकाणी संजय शिरसाट साहेबांच्या निमित्ताने आपल्याला आठवण आलेलं आहे, म्हणून ही गोष्ट मी आपल्याला आपल्यासमोर सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे या प्रमोद नवलकर साहेबांचं जे पत्रकार म्हणून किंवा जे समालोचक म्हणून आणि जे पक्षासाठी त्यांनी केलेलं कार्य हे अत्यंत उच्च कोटीचं होतं. आणि त्यांचं जे सदर असायचं भ्रमण भटक्याची भ्रमंती, हे सदर त्यांनी 52 वर्ष चालवलं. आणि हे म्हणजे जुन्या काळातले जे नेते मंडळी होते ते अत्यंत व्यासंगी आणि अत्यंत ते अभ्यास पूर्ण करणारे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अभ्यास होता. अशा लोकांकडून आदर्श या नवीन मंत्र्यांनी घेतला पाहिजे, हेच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा माननीय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब यांना भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपल्याला माझा चॅनल जर आवडला तर आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना हा शेअर करा आणि सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad याला आपण लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या ठिकाणी अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.